शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बऱ्याच दिवसातून आपल्या एस आर टी या शेतामधून व्हिडिओ बनवत आहोत. हे आपलं शेत आहे बाजरीचं आणि व्हिडिओ बनवण्यामागचं कारणही तसं आहे. आपण सगळे महाराष्ट्रातले सर्व दूर लांब लांब पसरलेले शेतकरी बावीस मेला सगुणा बागेमध्ये आपण भेटलो. आज बावीस मेच्या कार्यक्रमामध्ये खरं तर सांगितलं गेलं की एस आर टी देशाच्या भूमातेच्या निसर्गाच्या दृष्टीने कशी महत्त्वाची आहे आणि त्याचंच एक जिवंत उदाहरण पाहण्यासाठी आज आपण इथं भेटलेलो आहोत. हे आपल्या हातामध्ये आहे बाजरीचं कणीस. आपण जाणता की गेले दोन आठवड्यापासून किंवा दीड आठवड्यापासून, काही भागामध्ये एक आठवड्यापासून सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय आणि अजून आठवडाभर साधारणतः तो तीस तारखेपर्यंत पडेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. म्हणजे मे महिन्यामध्ये वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत कंटिन्यू पावसाळ्यासारखा पाऊस पडतोय, त्याच्यामध्ये कुठेही थांबलेलं नाही, त्याची सरासरीसुद्धा जास्त आहे. त्यावर बोलणार आहोत. तो विषय आहे की जागतिक तापमान बदल, तापमान वाढ किंवा वातावरण बदल. खरं तर मित्रांनो, एखादा आजार झाल्यावरती त्या आजाराची लक्षणं जशी एखाद्या रुग्णाला पहिल्यांदा दिसत असतात, त्याचप्रमाणे पृष्ठी आपली ही जी पृथ्वी आहे ती पृष् पृथ्वी आजारी पडते किंवा एखाद दिवसात संपुष्टात येईल त्याच्यासाठीची लागणारी सर्व लक्षणंही आपल्याला गेली वर्षानुवर्षे दिसत आहेत आणि तरीही आपण मानवजात त्याच्यावरती काहीच करताना दिसत नाही किंवा जे आपण काही प्रयत्न करतो ते फार कमी प्रमाणामध्ये आहेत असंच आप म्हणावं लागेल. तर ते बाकीचं सर्व ठीक, आपण एस आर टी शेतकरी या नात्यानं किंवा शेतकरी या नात्यानं या या गोष्टींना आळा घालू शकतो का किंवा या गोष्टी होण्यापासून थांबवू शकतो का, ही एक विचार करण्याची गरज आहे आणि ही एस आर टी शेती पद्धती याला पूरक आहे. त्यासाठीच आपण आज आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. खरं तर मे महिन्यामध्ये असा पाऊस पडल्यावर एस आर टी शेती पद्धतीनं आपण वर्षामध्ये तीन किंवा चार पिकं करायचं प्लॅन करतो. त्याचंच एक प्रचिती म्हणून हे आता मे महिन्याच्या एंडिंगला हार्वेस्ट होणार होतं आणि या आपल्या पूर्ण शेतामध्ये आपण इथं येणाऱ्या काळामध्ये दहा जूनच्या आसपास भुईमुग किंवा भात या पिकाची लागवड करणार होतो. परंतु आता एक गेलेचा दहा दहा पंधरा दिवसाचा सततचा पाऊस याच्यामुळं पहिलंच पीक काढायचं राहिले आणि बाकीच्या पिकाची लागवड कशी करायची असा प्रश्न निर्माण होतो. हे जे काय होतं आहे, हा अवकाळी पाऊस का पडतो, हा इतका वेळ का पडतो? वळीव तर पहिले पण पडायचे, परंतु ते पडायचे आणि निघून जायचे. आता सततचा पाऊस, एवढा सरासरी पावसाळ्यासारखा पाऊस कधी आपण पाहिलेला नाही, तर हा आपल्याला नव्यानं पाहायला मिळत आहे. हे लक्षण काही चांगलं नाही आणि येणाऱ्या दिवसामध्ये हे शेतकऱ्याच्या दृष्टीने फारच घातक आहे. खरं तर एस आर टी शेतीमध्ये आपण शेती करत असताना जो काय हवेमधील विषारी वायू असतात, विशेषतः कार्बन असतो, तो कार्बन या पानावरती शोषला जातो, पिकासाठी तो आरोग्यदायी ठरतो आणि मुळामध्ये त्या मुळाच्या वाटे त्याचं स्थिरीकरण जमिनीमध्ये केले जातं. आता आपण काही ठिकाणी आपली बाजरीची काढणी झाली आहे, हे जे काही रूट आहेत हे रूटवरती आपण हे इथंच ठेवलेत, याच्यावरती तणनाशक मारणार आहोत आणि तणनाशक मारल्यावरती हे रूट इथंच मारणार आहे, काही दिवसानंतर त्याचं विघटन होणार आहे. आता हा ज्याचा जेवढा मोठा रूट आता हे निघतही नाही, चिखलाने जाम झाले, एवढं जाम आहे. ज्याचा जेवढा मोठा रूट तेवढा मोठा त्याच्यापासून जमिनीला सेंद्रिय कर्ब जास्त मिळतो आणि जेवढं मोठं पीक त्याच्या त्या पिकाला तेवढा कार्बन जास्त लागतो. म्हणजे हवेतील अतिरिक्त कार्बनचं स्थिरीकरण करण्यासाठी अशा प्रकारची शेती पद्धती फार उपयुक्त ठरते. त्याचप्रकारे आता समजा बाकीच्या शेतकऱ्यांना जर शेती करायची असेल, म्हणजे एक पारंपरिक शेती पद्धतीनं, तर त्याला ही जमीन वाळू द्यावी लागेल, वापसा येऊ द्यावा लागेल, त्याच्यानंतरनं तो त्याची मशागत करेल आणि मशागत झाल्यानंतरनं तो त्याच्यामध्ये काहीतरी पिकाचं नियोजन ला लागवडीचं नियोजन करू शकेल. आपल्याला याच्यामध्ये हे करायची काही गरज नाही आहे. आता समजा पाऊस आज उघडला आहे, दोन दिवसांनी उघडला आहे किंवा पाच दहा दिवसांनी उघडला आहे, त्याच्यावर आपल्याला फक्त तणनाशक मारायचं आहे. जे काही गवत आहे, पिकाचे अवशेष आहेत, ते तिथंच मेले जातील आणि मेल्यानंतर ना पुढच्या पिकाची डायरेक्ट याच्यावरती आपल्याला टोकणी करायची. अशा पद्धतीनं शेतकरी जेव्हा संकटात सापडतो, आता हा भाग आपला काढायचा राहिला आहे, आपण बघता तसं बाजरी जागेवरच उगवायला लागली की हाती लागेल न लागेल काय माहीत नाही. हा एक सम समजा एक चतुर्थांश भाग आपला काढायचा राहिला होता, बाकीच्या भागातली बाजरी आपल्या हाती लागलेली आहे. परंतु हे पीक तर हाती लागेल की नाही ला माहीत नाही आणि पुढच्या पिकाचं नियोजन करण्यासाठीचा उपयुक्त कालावधी पारंपरिक पद्धतीमध्ये जो लागतो तो आपल्याकडे अशा वातावरणात दिसून येत नाही. त्याच्यामुळे एस आर टीमध्ये ती शक्यता फार दूर राहते. एस आर टीमध्ये आपल्याला फक्त तणनाशक मारायचे आणि पुढचं पीक मारायचं आहे. त्याच बदल्यात आपण हे कुठल्याही प्रकारे जमीन नांगरत नाही, त्याच्यामुळं कार्बन जो जमिनीमध्ये स्थिर करतोय ते वातावरणातील कार्बन कमी करायचं काम आपण या शेती पद्धतीमधून करतो. त्याचप्रकारे ट्रॅक्टरमध्ये आपण ज्याप्रमाणे नांगरणी करणार, वजवणी करणार, तर ट्रॅक्टरसाठी ते डिझेल कन्झम्पशन होतं किंवा फ्युएल बर्न होऊन परत कार्बन इमिट होतो आणि लागणारं डिझेल या गोष्टींमधून आपण डिझेलची बचत करतो. तसेच अतिरिक्त कार्बन जो आपण हवेमध्ये सोडतो त्याचीसुद्धा त्या त्यापासूनसुद्धा आपण स्वतःला थांबवतो. अशा प्रकारे निसर्गाच्या दृष्टीने ही शेती पद्धती फार महत्त्वाची दिसते. खरं तर आपल्याला बावीसवीच्या कार्यक्रमामध्ये भरपूर साऱ्या एस आर टी जाणकारांनी आपल्याला सांगितलं गेलं की एस आर टी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं पूरक कशी आहे. ठीक आहे, शेतकरी म्हणून आपल्याला ह्या कार्बन आणि कार्बन क्रेडिट या गोष्टी फार लांबच्या आहेत, परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये, कारण त्याचा सगळ्यात जास्त जागतिक वातावरण बदलाचा त्रास आपल्या शेतकऱ्यालाच होतोय, तर आपल्याला मागास राहून चालणार नाही, आपल्याला त्याच्यामध्ये पुढे यावं लागेल आणि वातावरण बदलाची कारणं काय ती शोधावी लागतील. त्या वातावरण बदलाला कमी करण्यासाठी जागतिक लेवलला म्हणा किंवा देशाच्या लेवलला म्हणा वेगवेगळे प्रयोग केले जातात. त्यांचे प्रयोग त्यांच्या त्यांच्या परीने ठीक आहेत, पण एक शेतकरी म्हणून आपण अशा प्रकारचे प्रयोग करून आपले स्वतःचं, भूमातेचं, निसर्गाचं, पर्यायानं देशाचं रक्षण नक्कीच करू शकतो. हेच मला ह्या मला व्हिडिओमधून सांगायचं होतं, म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण केलेला आहे. धन्यवाद.